नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी डोकेदुखीवर घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे. तर आता डोकेदुखी म्हटली तर आपल्याला लगेच लक्षात येणार आहे की डोके तर बऱ्याच वेळेस दुखते आणि यावर बरेच उपाय आहेत, परंतु आज मी अर्धे डोके दुखणे म्हणजेच अर्धशिशी यावर घरगुती रामबाण उपाय घेऊन आले आहे. तर अर्धे डोके दुखणे म्हणजे काय, याच्या वेदना कुठल्या? तर डोक्याच्या अर्ध्या भागावर अति तीव्र वेदना होऊन डोके दुखायला लागते. यामुळे कधीकधी मळमळ होणे, उलट्या होणे असा त्रासही होतो. तसेच अति तीव्र प्रकाश व आवाजाचा देखील अशा व्यक्तींना त्रास होतो. तसेच डोकेदुखी होण्यापूर्वी देखील काही विशिष्ट लक्षणे जाणवतात, जसे डोळे जड पडणे, डोळे चमकणे, डोळ्यांतून पाणी येणे, अशी ही विविध लक्षणे डोकेदुखीची आहेत. आणि हे असे अर्धशिशीचे त्रास का होतात, तर याचे कारण म्हणजे मेंदूतील रक्तवाहिन्यांच्या आकुंचनामुळे आणि त्यानंतर होणाऱ्या प्रसारामुळे मेंदूतील विशिष्ट संप्रेरकांच्या असंतुलनाने देखील असे होऊ शकते. तसेच ताण, तणाव, टेन्शन, झोप कमी घेणे यामुळे होते काय, तर मेंदूतील रक्तप्रवाहात बदल झाल्याने मेंदूत काही विशिष्ट संप्रेरक वाढतात. या संप्रेरकांच्या समतोलनामुळे डोके एकाच बाजूस दुखू लागते आणि आपण यालाच अर्धशिशीची डोकेदुखी असेही म्हणतो. 15 ते 16 वयोगटापासून ते 60 वर्ष वयोगटापर्यंत हा आजार प्रामुख्याने दिसून येतो. तर असो, हे अर्धशिशी अगदी सहजतेने 2 ते 3 मिनिटात बरे व्हावे असे जर तुम्हाला वाटत असेल तर यासाठी आपल्याला लागणार आहे हिंग. यासाठी आपण कुठल्याही कंपनीच्या हिंगचा वापर करू शकतो किंवा खडे हिंग मिळतो तो देखील कुटून घेतला तरी देखील चालेल. तर एका वाटीमध्ये साधारण अगदी पाव चमचा भरून, हे बघा इथे मी छोटा चमचा घेतला आहे आणि हा पाव चमचा भरून हिंग यामध्ये टाकत आहे आणि अगदी 1 चमचा भरून माठातील पाणी यामध्ये टाकायचे आहे व हे छान याप्रमाणे मिक्स करून घ्या. अगदी एकजीव झाले की मग हे आपण दुसरी एक वाटी घेऊन अगदी स्वच्छ असा कॉटनचा रुमाल घ्या आणि हे जे मिश्रण आहे ना हे यामध्ये टाकून गाळून घ्यायचे आहे. म्हणजे आपल्याला अगदी प्लेन नितळ असे हिंगचे पाणी मिळेल.
हे बघा, याप्रमाणे आपले हे पाणी तयार झाले आहे. याप्रमाणे ताजे पाणी तयार करून ज्या व्यक्तींचे डोके दुखत आहे अशा व्यक्तींनी ज्या बाजूचे आपले डोके दुखत आहे त्या बाजूने नाकपुडीमध्ये 2 ते 3 थेंब हे ड्रॉपलरच्या सहाय्याने सोडायचे आहे. यामुळे अवघ्या 2 ते 3 मिनिटातच लगेच भयंकर डोकेदुखीच्या समस्येपासून सुटका होते आणि कायम जरी तुम्हाला हा त्रास होत असेल तरी देखील तुमचा हा त्रास सहजतेने निघून जाईल. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो आणि उपाय रामबाण असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे. व हे आपल्या नाकपुडीमध्ये टाकल्यानंतर थोडा वेळ शांत झोपून राहा व हळूहळू हे जे पाणी आहे हे पाणी नाकाच्या आत ओढून घ्या, म्हणजे यापासून आपल्याला पूर्णपणे फायदा होईल. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.